पूरग्रस्त नागरिकांना इथल्या नेत्यांनी स्वतःच्या खिशातून 100 रुपये तरी दिले का, या चॅलेंजला स्वीकारलं आणि एक नव्हे तीन नेते आपण तानाजी सावंत यांच्या लक्षात आणून दिलेले आहेत. त्याच्यामुळं या चॅलेंजचे जे 1 लाख रुपये आपल्याला मिळणार आहेत, तर त्यातून मी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामासाठी, त्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी या पूरग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांसाठी बोलतोय, तर ते सगळे पैसे खर्च करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात म्हणजेच राज्यभरातले जेवढ्याही चांगल्या उपक्रमशील शाळा असतात त्यांच्या प्रवाहात आणण्यासाठी ज्या शाळा महत्त्वाचे प्रोजेक्ट राबवते आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये विशेषतः अशा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी त्या गोष्टी पोहोचतच नाहीत, तर त्या गोष्टी पोहोचवण्यासाठी आणि त्यांना सुज्ञान सक्षम बनवण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा आपण पाया रोवणार आहोत. त्याच्यामुळं आपल्यासाठी ही रक्कम तेवढीच महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझंही घर पावसानं पडलेलंच आहे, याच्यामुळं ही जी रक्कम भेटली तर मलाही माझ्या नुकसानीचं यातून उभारी घेता येणार होती. मात्र आपण हे पैसे विद्यार्थ्यांसाठी खर्च करणार आहोत. तानाजी सावंत खूप मोठे नेते आहेत आणि त्यांनी दिलेले चॅलेंज नक्कीच पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे, विश्वास आहे. याच्यामुळे आपण नंतर येणाऱ्या 1 लाख रुपयाच्या रकमेतून काय करायला पाहिजे हे अगोदरच ठरवलं पाहिजे असं मला वाटलं. याच्यामुळे आपण पूरग्रस्त विद्यार्थ्यांना राज्याच्या मुख्य शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी म्हणून ते पैसे नक्कीच खर्च करू.